आपले स्वागत आहे कारागृहातील न्यायाधीन बंदी त्यांचं नाव आहे चंद्रमा संजय बैरागी वय वीस ही महिला दोन दिवसापूर्वी कारागृहात दाखल झालेली होती देवपूर पोलीस स्टेशन मार्फत आणि आज रोजी तिने आमच्या महिला विभागातील जो हॉल आहे त्या हॉलच्या पाठीमाग बाथरूमला जाण्याच्या कारणा सांगून ती पाठीमागच्या हालच्या बल्लीला ओढणीच्या साह्याने गळफास घेऊन तिने आपखुशीने आत्महत्या केलेली आहे याबाबत आम्ही स्थानिक पोलीस स्टेशन यांच्याकडे आकस्मिक घटनेबाबत फिर्याद देण्यात आलेली आहे आणि आज रोजी माननीय जज साहेब न्यायाधीश यांच्या समक्ष पंचनामा करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास स्थानिक पोलीस स्टेशन धुळे शहर पोलीस स्टेशन करीत आहे त्याचबरोबर सदर शिव विच्छेदन अहवाल हा इग्रेस पंचनामा व्हिडिओ शूटिंगसह करण्यात येत आहे आणि नियमानुसार सर्व आम्ही गोष्ट ज्या काही आहे बाबी त्या आम्ही फॉलो करत हो, आहोत आणि पुढील तपास पोलीस स्टेशनमार्फत झाल्यानंतर याबाबत सत्य बाहेर येईल आता इथे लोक इथं होती जेलला होती हा पण जेलमध्ये काय झालं आम्हाला पण कळायला मार्ग नाहीये आहे पण तिच्यावरती जेवढी सुरक्षा पाहिजे होती तेवढी गरज होती ना एकटे मुलगी तरी मोकळ्या जागेत फाशी घेते म्हणजे बाकीचे कर्मचारी गेले होते हे कर्मचारी गेले कुठे होते मग आम्ही प्रशासनाकडून हीच मागणी करतोय की कर्मचाऱ्यांना विचारपूस करा आणि यांच्यावरती गुन्हे दाखल करा हे असं का झालेलं कार्यवाही झाले लोकांना म्हणजे नंदुरबारचा कुठले शिक्षक म्हणजे आम्हाला पण माहिती नाहीये आणि बाकीचे पोलिसवाले सांगत होते एल सी बी वाले की बाकीचे लोकांची दुसऱ्यांचे जे गुन्हे आहेत ते पण तुझ्यावर टाकणार आहेत आम्ही म्हणून स्यासत <laughs> मु